हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, झालं का नाही सगळ्यांचं
हे हाय माझ्याकडं.
आणि एक दहावीची ही दुसरी
जेवण? तुमच्या पूनम ताईला तर हो का उशीर झाला यायला, 2:30 वाजल्या.
ही सायन्सची आणली ना तुम्ही. गणिताची सांगितली मी.
सकाळपासून धावपळ चालू होती,
गणित का नाही
हो, गणित नव्हती सांगितली मी.
गेलती जरा तालुक्याला. हे काय
माझ्याकडं आहे ना हे
नवरा पण आहे इथंच, गाडीवरूनच उतरूनच बसली इथं. चला म्हणलं सकाळी काय इडीव नाही टाकला, तर म्हणलं चला इडीव टाकावा.
जरी यायचं ती
ती दुधाची पिशवी नेऊन तेवढी फ्रीज मध्ये ठेव ग. ती गॅसचं तुटलं होतं ती आणलं. बघ ग पिया, गॅसच्या वर बसवून ती
धरी हा पिशवी धर.
बॅग माझी आणा इकडं. दुधाची पिशवी फ्रीज मध्ये ठेव. अर्ध्या लिटरची आणली आपली दुधाची पिशवी. कवा मावा दुधाचा चहा पिऊ वाटतो ना, त्याच्यामुळे बसा की इकडं.
हो का?
हा बाबा,
ही माझी
काय
वही ग.
काय झालं मग आता? आता आणली ना वही तुला.
गणिताची आणायची होती, ही सायन्सची आणली. फोन करायचा ना आईच्या मोबाईलवरून. तुम्ही दुसरी नाही दाखवली का? हेच दाखवली त्यांनी.
ही एकच दाखवली म्हणलं प्रॅक्टिकलची वही द्यायचं म्हणलं हीच दिली.
प्रॅक्टिकलची म्हणलं होते, ही प्रॅक्टिकलचीच आहे, गणिताची प्रॅक्टिकलची लागली.
हा ना टाळक्यात आता आमच्या.
बरं आणू ती राम तशी ती बदलून आणू.
पण आता जवळ तरी आहे का जायला ती, तेव्हा पटकीने जाऊन आणायची. अयो आई I I, मानपाट एक झालं. हे तुमच्या दाजींना एक सांगितलं की एकच घेऊन येते. असं काम आहे नवर देवाचं. काय करता भाऊ बहिणीनं. आणलाय निम अर्धा, निम अर्धा कसा पाहून ओढत आणलाय परपंच. आता राहिलाय रुपयातला 12ने वाढलाय, 4ने बाकी राहिलाय. आता 4ने बी असाच ओढत ओढत न्यावा लागेल. आणि काय आलंच नशिबाला म्हणल्यावर नशिबाला भोग भोगायचं. काय सांगू भाऊ बहिणीनं, म्हणलं रस प्यावा, रस, ऊसाचा रस.
लाईट आहे की.
मोठ्या मनाने नवऱ्याला म्हणलं ऊसाच्या रसाचा एक गाडा दिसला रस्त्याच्या कडेला, म्हणलं थांबावं, म्हणलं मला रस पियाचा आहे. नाही थांबावली नवऱ्याने मला, म्हणलं पुढं हाय चल पुढं तुला नेतो रस पियाला. पुढं गेलो तर तो बाबा कांदा इकत होता, त्याच्या टपरीवर, कांद्यावाल्याच्या टपरीवर नेलं या नवरदेवाने मला रस पियाला.
आणि म्या म्हणलं असं का केलं, मला लय राग आला. मला एकतर कधीच्या काळी रस पिऊ वाटला होता, प्यावा म्हणलं रस. तर तुम्हाला सांगते, मला म्हणतात लय महाग आहे रस, कशाला पिती 20 रुपयाला, आणि तुला काय रस पिऊ वाटला. म्हणजे बघा ह्यो नवरदेव काय अपेक्षा करावी नवऱ्याकडून.
लस्सी घ्यायची की लस्सी.
म्हणजे रस नाही पाजला तुझ्या बापाने, लशी पाजायचा का? हा.
पहिले ती एक तशीच ठेव, मग बदलू नंतर. ती फोन लावायचा देण्यातच नाही लागत तिथून.
मग असं आहे नवऱ्याचं काम, कसं काय करावं तुम्ही सांगा.
थांबा, तिथं ही वही आणायची होती.
ती निळी निळ चित्र दाखवा आता.
हा.
आम्ही तुम्हाला म्हणले पण निळे, तिचा कलर निळा आहे.
त्याला म्हणलं की का निळा निळी आहे. मग ते म्हणलं नाही नाही हेच कलर आहे.
आता तुम्ही ती दाखवली वही त्याच्यासारखी म्हणल्यावर ती म्हणणार नाही हीच आहे वही. निळी तुम्ही दाखवायची ना, वेगळी पाहिजे, दुसऱ्या विषयाला पाहिजे असं म्हणायचं ना, मग दिली असती त्या दुकानदाराने बरोबर.
हे बरं आणू जाऊ दे.
हा, एका दगडात कवा दोन पक्षी मारलं नाही तर दोन दगडात एक पक्षी मरण आया, अशी गमत हाया. एका कामाला कंप्लीट 100 हेलपट घालायचं, बारक पोर सुद्धा नीट करेल ते काम. आणि काय असं कान पाडून हळूच ऐकायचं.
आता मला तू काय बोलून देणार आहे का?
नाही नाही
त्याच्यामुळे मी बोलायचं सध्याच्याला टाकून दिलेलं आहे आपलं गप्प बस.
नाही
हा, नाही तर काय बरं तोंडाला मुस्कच लावून बसता मी बोलायला लागल्यावर, नाही का?
मग काय तर आपलं गप बसायचं, कशाला बोलायचं.
तीच म्हणलं मुस्कच घालून बसलाय, मी बोलायचं बोलत माझं तोंड आणि तुमचं कानच आहे तर फक्त.
वही ही चांगली.
काय काय माणसं लय चाबरी असते ती, जिथं गप बसायचं ना आपलं, जिथं बोलायचं ना तिथं गप बसते ती. काय ग, काय हसती या?
काय नाही
होय, तुमचा बाप मी बोलल बोलतील, तुमचा बाप ऐकून घेतो असं आहे का? बोलत नाही का काय?
बोलतात की
हा, मग आता का मुग गिळलं या?
व्हिडिओ चालू आहे.
येडीव चालू आहे म्हणून बघा राईट वळखलं, आता मुग गिळलंय.
मग मामांना मावसांना काय नको पप्पा किती ऐकून घेतात.
हा, कळाय नको वय पप्पा किती ऐकून घेतोय त्यांचा ती, आणि बायको किती चाबरी आहे, बायको किती वाईट आहे, ही दिसाय नको वय लोकांना. हा, नवऱ्याची नवरगिरी ही तर नाही दाखवत नवरदेव. तर का आता गप एक धरून वनवाशी आणलेलं कसं असं गप बसत तसं बसल. आणि मग व्हिडिओ बंद होऊ दे की मग बघा कसला रुबाब चलतोय. ए चला रे, आणा पाणी, आणा चहा, आणा भाकरी. हा, लय बोलत होते मला म्हणे, लय बोलत होते टमाटामा, लय बोलत होते टमाटामा. काय झालं?
एकच आहे.
बघू. गप्प.
5 रुपयाचा बिस्किट पुडा आणलाय, त्यात 6 बिस्किट असतील, दोघींनी दोन दोन घ्या.
आम्ही खाल्ले.
त्या का बिस्किटासाठी भांडणं आहे का? कसं काय करायचं, कसं काय करायचं? एकच आणला होता मी बिस्किटाचा पुडा. लय दमल्यावर झालं, लय हिंडावं फिरावं लागतं तालुक्याला गेल्यावर. ही काम निघल, ती काम निघल, ती काम निघल.
हाय तरी पण मागत आणलं वय मम्मी.
आणलं ना गॅसच कवर मागाय जाते लोकाला. बघू कसलं आहे, बसवून बघ म्हणलं होतं तुला मी, कसं बसतंय.
आता बसूनच ना. कसल्या प्लेटी नाही येत ना.
हाय त्यांना पिलती, कशा कशाला म्हण खर्च करावा.
आण नाही का आणखी?
कंप्लीट एक वर्ष झालं हाय असं बा नवरदेवाने स्वयंपाक करायला लावला होता एका शेगडीवर.
अगं ते आणल्यापासून गॅस कधी आणलेला तेव्हापासूनच्या आहेत ना त्या.
नाही 2-3 बदलले ते म्या. मग हो का एक हे आणले, चांगल्या जाड आहे ते, कोरकाचे कोरका.
2-3 वर्षांनी ह्या बी जात्या कुजून.
काय म्हणली?
2-3 वर्षांनी ह्या बी जात्या कुजून.
हा मग आता पाणी हे केल्यावर कुजूनच जातात, घासायच्या घुसायच्या म्हणलं. लावून बघ बरं त्याला.
दे लाव.
चाळण आणली एक पिठाची. बायशिवाय परपंच आहे का घरातला? सांगा सांगा, बाय असल्याशिवाय परपंच असतो का?
त्या दोन
सांगा जरा कोणतरी कानापाशी बसून.
मग काय आम्हाला स्वयंपाक करायचं का? बाया
हा नाही तीच म्हणलं कानापाशी बसून सांगा जरा कोणीतरी.
बाया नाही सर परपंच करायचं, मग काय आम्ही करायचं?
हा नवरा काय करीत नाहीत काय परपंच का? नुसतं खायापुरतंच आहे का काय?
मग हाताळायचं
हादडाय पुरतं. हा गिळायचं बरं कळतंय नवऱ्यांना, आणि परपंचच करायचा कळा ना. एक एक वस्तू जीव जीव मारून घेतलेली आहे, एक एक वस्तू घरातली.
काय केलंय ग मम्मी? चावी ग.
कसली चावी आता ती कुणी आम्ही नेली काय संग?
मग
तो कशा जांभळ्या यायला लागले ते, कशाचं ध्यान झालं भाकरीचं. आता खाऊन पिऊन आलाय गडी, पण तरी बी जांभळ्या द्यायला लागलाय. हा
नाही आता
काय खाल्लं? बसल्या ग.
बसले ना
फ्रेश होऊन कसं आहे आता जरा आराम करावा लागेल.
काय खाल्लं ग मम्मी?
वडेपाव, दुसरं काय आहे खायला? आता तुझा बाप थोडाच म्हणणार आहे चल हाटेला तुला जेवाय घालतो.
एक एक खाल्ला असं.
मग काय 10-10 खाते काय? ती बी बळच 20 रुपये खर्च केलाय माझ्यावर.
20 रुपये?
हा 20 रुपये.
10 रुपये.
अगं 20 रुपयाला वडापाव आहे, मग एक तर तुझ्या बापानेच खाल्ला की एक म्या खाल्ला.
20 रुपयाला.
40 रुपये द्यावं लागतं.
40 रुपये द्यावं लागतील म्हणजे तू लिहू घेऊन घेते काय माझ्याकडून 40 रुपये?
मग दिले की तू 40 रुपये.
हा? कंजूस आहे नवरा, कंजूस.
ए, चावी दे की शेडची. मला काय माहित आहे.
ते पिलीकडे असेल बघ ना. ही असं इकडे तिकडे फिरायचं म्हणलं ना की कटाळाच येतो.
उठा बरं तुम्ही इथून. हा, तुम्हाला कटाळा आलाय म्हणूनच म्हणते, मला कटाळा यायच्या आधी माझ्यापासून उठा, नाही तर मी तुमच्या वाणी आ आ करत बसीन.
आता हातपाय धुवायचे, हातपाय धुवायचे, फ्रेश व्हायची मला आता.
बरोबर का नाही भावा बहिणीनं? चला भावा बहिणीनं, आलोय हो का आत्ताच. आता नवऱ्याला का म्हण कटाळा आला एवढा ही नाही मी सांगू शकत खाऊन पिऊन, पण चला गाडी चालवायला लावली म्हणतर नसल झालं असं. गाडी नवरदेव संघ असला ना मग मी गाडी चालवत नाही, मी बसती माग, मला कटाळा येतो गाडी चालवायचा. <laughs> माझं ही दुखत त्याच्यामुळे मी माग बसती, ही दुखत माझं असं असं करून. कॅलचे कटकट वाजतं एकतर हो काही कॅल्शियमची कमतरता आहे व भाऊ बहिणींनो अंगात, काय सांगायचंय. लय काम बाकी आहेत. आता उद्याचा येळ पण इलेक्शनातच जाणार आहे मतदान करण्यात.
उद्या शाळेत बोलावलंय.
हा, आजच बोलावलं होतं, केलता तुमच्या गुरुजीला फोन.
नेलं बी होय.
उद्या बोलावलंय तर आजच तुम्ही आमंत्रण घेऊन आला, आजच बोलावलं मतदान करायचं आला म्हणलं.
अगं आम्हाला ऐकू आलं आज बोलावलंय म्हणून.
हा, कान लांब लांब आहेत ना त्याच्यामुळे ऐकू आलं असं.
अगं आम्ही सगळ्यात माग होतो.
लय अवघड आहे लेकरांचं. चला मग भावा बहिणीनं, आलोय आत्ताच, बसलोय.
उद्या टीम येणार आहे उद्या टीम.
चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. तुमच्या दाजींना पण लय कटाळा आला हिंडून हिंडून गाडी चालवून.
मम्मा, ए मम्मी, उद्या आहे ना आम्हाला सुट्टी आहे, पण जायची शाळेत.
हम्म. हो जा जा. तर चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. पुरींच्या आज दुपारा शाळा सुटली आहे, घरीच आहे त्या. पियाला तर सुट्टीच होती.